हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी आली मंदिरात. बघा, आज कसलं भारी रेड कलरची साडी आहे. आज मस्त साडी वगैरे घालून झाली, आरती पण झाली. आज फास्ट फास्ट आवरलं, कारण की मला पण घरी पोरांचं शाळेत आवरायचं असतंय ना. तर बघा, मी पण असं रेड रेड घातलेलं आहे. रेड रेड आहे आज, खूप छान. पण खूप गरम होते ह्या साडी, खूप टोचती मला. कधी काढू असं झालं, पण मी घालू शकते. बघा, रेड रेड बघा, मस्त वाटते. तर चला, झाली बघा अशी मस्त पूजा आता. आणि बाहेर पण असं वातावरण थंड थंड नाही, आज खूप गरम होते. तर चला, मी जाते आता घरी. पूजा वगैरे झालेली आहे. ही आहे बघा कालची साडी, घरी घेऊन जाते लास्टच्या दिवशी, मग देऊन टाकते सगळ्यांच्या साड्या. तर चला जाऊया घर पे. <laughs> तर तुम्ही पण दर्शन घ्या, मी आता छोटासा शॉर्ट टाकते. आता आले बघा घरी आणि माझ्या कन्येला विचारते भाजी काय पाहिजे, तर तिला कांदा पात नाही आवडत, पालेभाज्या काहीच नाही आवडत, काहीच. तुम्हीच सांगा, वांग फक्त 3 भाज्या खाते, वांग, बटाटा आणि मटकी आणि भेंडी, बस. 3 भाज्या रोज रोज कशा बनवायच्या सांगा. एवढं वैताग देतात माझी पोरं, तुम्हाला काय सांगू. खायला असं मारू वाटतं ना मला, पण नाही मारू शकत. ए सांग ना काय बनवू? कॅन्टीन ना बेंटीन काय गरज, स्कूलमध्ये कॅन्टीन आहे, कॅन्टीनमध्ये खाते मी. कांदा पात छान बनवते हिरवी मिरची घालून. हा बघितलं मी खाणार डबा दुसऱ्या फ्रेंडला देते पण खात नाही. कसं करायचं सांग. मार पण शकत नाही, आता मोठी झाली ना, दहावी ते कसं करू मी. आता करून ठेवते, खावा नाही तर बसा. चला मी लागतो स्वयंपाकाला, मग परत उशीर होतो. भाजीच लय वैताग, खाल्लं नाही ना मग मूड खराब होतो माझा जास्त, ते बनवूच नाही वाटत, खाल्लं नाही तर. चला बघूया. लागले आता आपल्या कामाला. हे आहे बघा गरम पाणी आणि हे माझं स्पेशल ड्रिंक आहे, जे की मी रोज सकाळी सकाळी पिते. हे खूप पाणी गरम झाले म्हणून थोडंसं थंड करायला ठेवलं आहे. आणि इकडे बघा मस्तपैकी अशा काय बोलतात पीठ मळून घेतले. आणि मी आता करणार आहे इकडे हे बघा कांदा पातच करणार आहे, कोण खाऊ न खाऊ. रोज रोज वैताग देतात मला, काय सांगायचं तुम्हाला. तर चला इकडे मस्त असं तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि बघा मी असं लसण मिरचीचा ठेचा पण वाटून घेतला. मला आमच्या इथे ना गरम मसाला आणि लाल मिरची पावडरचं कांदा पात आवडती, मला तशी बिलकुल नाही आवडत माहिती आहे का. अशी हिरवी मिरची घालून एवढी टेस्टी लागते ना, काही सांगायचं.
बघा, मी लसण मिरची भाजून वाटते हा, असं कच्चं नाही वाटलं बरं का, भाजून वाटले. तर आता ह्याच्यामध्ये मी हे दोन्ही टाकते, कांदा आणि परत हे आपलं असं वाटण असं मोठं मोठंच टेचून घ्यायचं. आणि आता बघा आपल्या इकडे, तर चला मी अशी मस्तपैकी तडका बनलेला आहे. तर चला मी आता थोडंसं शिजलं नाही, कांदा पात आणि डाळ टाकून मिक्स कर. बघा, फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे. इकडे बघा, अशी कांदापात केली, कशी खाल्ली बघा तिकडे. हे बघा, खाल्लंच नाही आहे. आणि आहो उठले की त्यांना चपात्या करायला सुट्टी असते आज मंगळवारची, त्यांच्यासाठी कणिक ठेवलं. हे डब्याचं झालं, मी पण नाश्ता करून घेतला मस्त गरम गरम चपाती. चला, हे टिफिन पॅक करते. बघा, एकदाच आवरून हे बघा, आता रिक्षाची वाट बघत थांबले. आजी आहे बघायला बाहेर, बघा आजी आहे बाहेर. तर चला, मी आता आले वरती. बघा कसं थांबले. ऐ <laughs> आ पप्पाला उठवते मी. काय नको घेऊ हा बाळा. आ ठीक आहे, तर चल जा, मी आवर पप्पाला उठून काम करते. जा, रिक्षा आला की हा, मी कपडे धुते आता. हा जा, बाय. तर बघा, एवढा अंग दुखायला लागलंय, काय सांगू तुम्हाला. <laughs> दांड्या खेळून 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 खेळून. कालचे कपडे तर बघा असेच आहेत बाहेर. तर झोपलेत बघा ते, बघ दाखवते कसे झोपलेत बघा. नाईट करून येऊन सुट्टी आज सुट्टी. तर झोपू द्या, मी कपडे धुते.